जय महाराष्ट्र फ्रेंड्स. तर चला, आज मी तुम्हाला जसं बोलले होते की राधाराणीचं लुक करायचं आहे. सो मी आता कपडा मध्ये वेअर केला आहे, खाली घागरा घातला आहे ब्ल्यू कलरचा. एक त्याचा पिक तुम्ही नंतर बघा. लाईक चोळी घातली आहे आणि ओढणी घेतली आहे. सो आता लाईक हा ड्रेसिंग तर करून घेतला मी सिम्पल. आता मी सिम्पल पद्धतीने राधाराणीचं लुक करते. सो चला, आणि आता मी जे पण तुम्हाला दाखवते त्याचं कोणतंही प्रमोशन करत नाही आहे की म्हणजे जे आता मी तुम्हाला दाखवते की मी काय काय चेहऱ्यावरती लावणार आहे त्याचं कोणतंही प्रमोशन नाही आहे. पहिलं तर आपल्या चॅनलच अजून मॉनिटाईज नाही झालेला. तर हे मी जे आहे मॉइश्चरायझर, इवन तुम्ही कोणतंही मॉइश्चरायझर, मला बऱ्याच जणी विचारतात की तू काय लावते चेहऱ्याला, तर खरं सांगायचं मी चेहऱ्याला काही नाही लावत, त्यामुळं स्किन अजून पण चांगली आहे. मी सकाळी जेव्हा आपण आंघोळ करतो किंवा इवन तोंड धुते, तोंड पण मी, तुम्ही बिलीव्ह नाही करणार, मी आत्तापर्यंत माझ्या चेहऱ्याला एकदाही साबण लावलेला नाही. म्हणजे पूर्वी आजी, म्हणजे आम्ही लहान होतो तेव्हा आजी ते कुटणा टाईप काहीतरी करायची, त्याच्यामध्ये मसूरची डाळ वगैरे, त्याचं मी तुम्हाला नंतर एक कधीतरी सांगेन जर मी केलं तर. आता ते सध्या हल्ली तर मी पण नाही करत आहे, लग्न झाल्यापासून मी तेही बंद केलं आहे. सो मी कधी ते केलं ना आजीचं, आजी एक लहानपणी आम्हाला साबण बनवायची चेहऱ्याचा थोडक्यात, तर तो आम्ही अप्लाय करायचो. त्यानंतर जसं की लग्न झालं त्यानंतर मग ते सगळं सुटलं. पण हो, लग्नाच्या आधीपर्यंत आजीचा तो साबण नक्कीच वापरायचो. म्हणजे साबण नाही म्हणता येणार त्याला, आजी मसूरच्या डाळीचं पीठ, तुरीच्या डाळीचं पीठ असं करून ते त्याच्यामध्ये ते काहीतरी जडीबुटी पण असायच्या. त्या जडीबुटी तर नाही आहेत आता आपल्याकडे, पण त्या रानामाळावरती मिळायच्या. आणि ते आजी सगळं असं कुटायची खलबत्त्यामध्ये आणि त्याचं एक साबण असायचं ज्याची पावडर आम्ही लावायचो आणि केसांसाठी शिककाई असायची. सो खूप जरुरी आहे. आता सध्या हेअरफॉल तर खूप होतो आहे आणि आजीची खूप आठवण येते आणि तेल खूप इम्पॉर्टंट असायचं आजीच्या वेळेस, म्हणजे आता पण आहे पण जसं आजी करायची तसं नाही. पण ठीक आहे, चला आता मी तुम्हाला सिम्पल दाखवते. सो मी हे मॉइश्चरायझर आता ना अप्लाय करून घेते चेहऱ्यावरती. सगळ्यात पहिला तर सिम्पल मी पहिला एक बन लावून घेते, हा साधा बन कुठेही तुम्हाला मिळू शकतो. बस साधा बन लावून घेतला. आता मॉइश्चरायझर अप्लाय करते. तुम्हाला जे मॉइश्चरायझर सूट होतं ते तुम्ही लावा. मी फक्त एवढंच लावते सकाळी, म्हणजे जेव्हा आपण आपण चेहरा वगैरे धुतो तेव्हा मला एवढं एकच सूट होतं, त्यामुळे मी दुसरं काही वापरत नाही.
तर आता हे तुम्ही बघू शकता, हे असं छानसं अप्लाय करून घ्यायचं चेहऱ्यावरती आणि फाय मिनिट्स म्हणजे दोन मिनटं जरा थांबते. त्यानंतर मी लिप लायनर घेत लावणार आहे, जेणेकरून थोडासा एक लुक येणार. I liner लावलं तर लावेन, पण मला असं वाटतं की थोडंसं लावलं तर बरं पडेल, कधीतरी ओकेजनली मी लावते. आणि लिपस्टिक असते. सो नॉर्मली आता मी ह्या ब्रँडच्या नावं नाही दाखवत, पण असं वाटेल की मी त्यांचं प्रमोशन करते. कोणतेही चांगले ब्रँडेड प्रोडक्ट्स तुम्ही वापरा. एवढ्या दोन गोष्टी मी वापरते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, लहानपणापासून अगदी आम्ही लहानाचे मोठे झालो ते म्हणजे हे जाई काजळ. तुम्हाला आठवत असेल बालपणीची आठवण. मी अजूनही हे जाई काजळ वापरते. हा कधीतरी असं बाहेर किंवा कुठे काही पार्टी वगैरे असेल तर तेव्हा मी स्टिकवाला लावते, बट नॉर्मली रोज मी हेच काजळ लावते. सो मी आता हे अप्लाय करून घेते. लहानपणी आई आजी हेच काजळ वापरायच्या आणि आम्हालाही हेच लावायचे. सो आता आम्ही डेली वापरताना हेच काजळ वापरतो. आणि कधी बरेच जण मला विचारतात की तू I lens वगैरे वापरते का, तर I lens नाही वापरत. अजून एक सिक्रेट आहे, मी तुम्हाला सांगते. जेव्हा आपण खाली काजळ लावतो तसंच पापण्या थोड्याशा वरती करायच्या आणि वरच्या साईडला लावलं की रिफ्लेक्शन्स होतं ब्लॅकचं, आणि ते तुमच्या डोळ्यांवरती पडल्यानंतर तुमच्या डोळ्यांची बुबुळ आहेत ती वेगळी लाईन्स घातल्यासारखे दिसतात. ॲक्च्युली हे खरं लहानपणी आई आजी घालायची, पण नंतर माझ्या लक्षात आलं की हे अजून सुंदर दिसतंय, म्हणून मग मी थोडंसं असं वरती स्प्रेड करते. बाकीचं काजळ छानपैकी पुसून घेते आता सिम्पल. आता मी थोडंसं I liner लावून घेते. तर हे बघू शकता मी लावून घेतलं आहे, अगदी सिम्पल आणि थोडंसं वरती घेतलं आहे. एक लाईन थोडीशी स्प्रेड केली आहे मी डोळ्याच्या बाहेर, तर लुक देऊन जातं. सो आता हे ठेवून देते. आज फॅन बंद केला आहे कारण खूप आवाज येतो कर. सो आता फायनली राहिली आपली लिपस्टिक. आणि लिपस्टिक माझं तर नॉर्मली असं आहे की माझी स्किन खूप ऑइली आहे, त्यामुळे बऱ्याच असं शाईन, जे आता जी शाईन दिसते हा मी कोणताही ग्लिटर वापरत नाही आहे, नॅचरलच घाम येतो आणि चमकायला लागते, माहिती नाही असं का, पण जे आहे ते नॅचरल होतं. बऱ्याच जणांना असं वाटतं की मी ग्लिटर वगैरे लावते आणि ही जी स्किन चमकते, तर असं नाही आहे. जे आहे ते मी आता तुमच्यासमोर आहे. सो आता लिप लायनर लावून घेते हलकीशी, बस. आणि थोडीशी लिपस्टिक, बस झाला आपला मेकअप. बिंदी आपण सगळ्यात शेवटी लावू आता. अरे हां, सगळ्यात महत्त्वाचं आता अप्लाय करायला आहे, हे चंदन उगळून ठेवलं होतं मी, ते लावून घेऊयात आता आपण, म्हणजे एक छान लुक येईल. सो काल शुभ्रानी आणि आरोहीनी इकडे बराच उद्योग केला आहे रूममध्ये, तर चंदन लावून घेते मी आधी. तर मी चंदन खेचलं आहे. हे दोन श्रीकृष्णाचे पाय असतात असं म्हणतात आणि इथं राधाचं स्थान असतं, राधाराणीचं. सो आता आता प्रत्येकांची मान्यता वेगवेगळी आहे. तर थोडंसं मी मळवट भरून घेते याच्यात. मला आठवतं आहे लहानपणी जेव्हा आम्ही लग्नाला जायचो, स्पेशली ते ट्रकांमध्ये बसून जायचं लग्नाला, त्यावेळेस ते असं मळवट भरवायचे. आणि त्या गंधाच्या बाटल्या आज पण भेटत नाही आहेत. म्हणजे मी इकडे खूप शोधते, पण ते गोष्टी लहानपणीच्या ज्या मज्जा असायच्यात ना, ते आता भेटत नाही. ते मळवट लावला जायचं तेव्हा आम्ही खूप लहान होतो. सो मी आता लावून घेते आणि मग आपण बघूयात. तर फायनली तुम्ही बघू शकता असं मी लावून घेतला आहे. आणि माझ्याकडे थोडासा ॲक्रॅलिक पांढरा कलर होता, लाईक ते गंधावरती मी अजून एक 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 स्पॉट दिला. खूप घाम आल्यामुळं मग ते गंध राहत नाही चंदनाचा. तर आता हे झालं. आता आपण घालून घेऊया आपली काल बनवलेली jewellery. So simple makeup. Actually हे जे फोटोशूट आहे ना, मला पंढरपूरमध्ये आपलं जे मंदिर आहे इस्कॉनचं, तर मला तिथे करायचं आहे. तर आपण आता दिवाळीत जाऊ ना, तेव्हा आपण एकदम भारी मस्त सिनेमॅटिक कॅमेरामधून करूयात. आपली टीम तो है.
तर आता हे कानातले पण काल बनवले ते ते घातलेत. आणि फायनली इथे ॲक्च्युली एक म्हणजे डबल टेप असती ना, ती कधी पण लावायची, ते आत्ता माझ्याकडे नाही आहे, पण मग ती लावली ना की मग ते हालत नाही, नाही तर ते मानटिका असा असा हालत राहतो. तर आता तर नाही आहे, सो आता ते हलणार आहेच. सो बस. आणि आता एकाच हातात ब्रेसलेट घालून घेते. एक काल एवढी मेहनत घेऊन आपण ही सगळी ज्वेलरी बनवलेली आहे. आणि प्रॉब्लेम असा होतो की ते एका हाताने जात नाही, घालून घ्यावं लागतं. काही गोष्टी असतात ज्या आपण एकट्याने नाही करू शकत. ट्राय करूयात. येस, इकडे पण आहे. आता मला इकडचं सगळं काढावं लागेल. हे कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. ओ हा, येस, जय श्रीकृष्ण. तर फायनली आणि आता राहिली आपली नेल पेंट, थोडीशी लावून घेऊयात. मी आता फटाफट लावून घेते. नॉर्मली आरोही आणि शुभ्रा लावतात मला, त्यांची सुरू असते नेल आर्ट. सगळा ड्रेसिंग टेबल शी वाट लावतात. सो मी आता एकाच हाताला लावते, उजव्या हाताला नाही लावणार आहे. झालं, घाम यायला सुरुवात झाला आहे. येस, आणि आता थोडासा बो सरकवू शकता तुम्ही आणि लाईक फाय मिनिट्स वेट. माझा प्रॉब्लेम असा होतो की नेल पेंट लावली ना की खूप घाई होते आणि मग विस्कटली जाते. पण हाच फरक असतो प्रत्येक मुलीच्या आयुष्यात. मला अजून आठवतं आहे, जेव्हा मी कॉलेजला होते तेव्हा नेलपेंट आणि नेल्स माझे जीव होता आणि आम्ही तेव्हा नेल आर्ट करायचो, म्हणजे त्याच्यावरती पेंटिंग करायचो. नेल आर्ट तर आत्ता आलं, पण त्या काळी आम्ही त्याच्यावरती पेंटिंग करायचो. आणि म्हणजे ते एकदम म्हणजे तेव्हा कसं काम वगैरे नसतं ना, आता इतकी कामं असतात की मुलीचं आयुष्यच बदलून जातं.
लग्नाच्या आधी कसं हे शॉपिंग करायला जर गेलो तर काय काय घेतो आपण, म्हणजे तेव्हाही मी काय मेकअप करत नव्हते, लाईक पण नेलपेंट, बांगड्या, चप्पल मला अजून पण खूप आवडतात. नेलपेंट, बँगल्स मला खूप आवडतात. मी वेअर करत नाही पण माझ्याकडे कलेक्शन खूप असायचं त्यावेळेस. आणि मला अजून चांगलं आठवते, माझी ताई जेव्हा सोलापूरला शिकायला होती तर ती तिची पॉकेट मनी म्हणजे रिक्षाचे ते पैसे वाचून ताई माझ्यासाठी बांगड्या आणायची. आणि त्या बांगड्या म्हणजे मी एवढं प्रेम असायचं ना माझं त्या बांगड्यांवरती की मी ते कधी कधी घालायचे पण नाही. मग ताई मला ओरडायची, अगं तू घाल, मी तुला एवढं आणलंय तर. त्यामुळे पिंकू ताई लव्ह you. मला अजून पण आठवतं, म्हणजे आज जेव्हा पण मी बांगड्या घेते ना, मला ताईच्या त्या बांगड्या ती माझ्यासाठी जे आणायची ना बांगड्या, तर त्या म्हणजे मी खूप म्हणजे त्या बांगड्यांची किंमत मोलच नाही आहे असं. तर आज हे बघू शकताय आपले कंगण, हा लुक. नेलपेंट लवकर वाळत नाही आणि मी त्यात आज मी फॅन बंद केला तर कुरकुर कुरकुर वाजतो. आणि आता आपण घेऊयात हा पल्लू. तर हा झाला आपला लुक तयार. सो तुम्ही एक ॲक्च्युली एक गोष्ट राहिली, सो टिकली लावलीच नाही. येस, तर ही झाली टिकली. आणि सगळ्यात महत्त्वाचा ॲक्च्युली ना मला इथे एक ब्युटी स्पॉट आहे या साईडमध्ये, तो आता काय हे मोबाईलच्या कॅमेऱ्यात नाही दिसत, पण एक छोटासा देऊन टाकूयात. ठीक आहे, तर हा झाला लुक आपल्या राधाराणीचा. आणि नक्कीच आपण परत पण खूप छान याच्या वरती एक फोटोशूट करूयात आपल्या पंढरपूरमध्ये नदी किनारी. लाईक तेव्हा आता नवरात्रीमध्ये खूप छान छान घागरे येतात, तर आता डि डिझाईन करायला मी स्वतः पण घागरे डिझाईन करते, पण वेळ मिळाला तर करू, नाही तर विकत आणूयात. आणि बघा तुम्ही सांगा मला ज्वेलरी कशी झाली आहे. सो चला आता मी फटाफट ढीगभर फोटो काढून घेते, पण आता फोटो आपण मोबाईलमधूनच काढणार आहे. आणि माझा लुक कसा झाला आहे ते नक्की सांगा.